विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती श्रीदेवी इंदुमती बोर्डिंगमध्ये उत्साहात साजरी. श्रीदेवी इंदुमती बोर्डिंग, आझाद चौक, रविवार पेठ, कोल्हापूर येथे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बाबासाहेबांच्या जयंतीदिनी माननीय तुषार प्रताप गवळी यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत समाज कल्याण अधिकारी, राजपत्रित अधिकारी म्हणून निवड झाली. त्यानिमित्त त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर प्राचार्य श्रीपाद देसाई, माजी सैनिक शिवाजीराव चव्हाण, Vedika news कार्यकारी संपादक राजाराम वसंतराव कांबळे, अधीक्षक देवी इंदुमती बोर्डिंग गजानन सातपुते, अतुल शेट्टी, पत्रकार दैनिक रोखठोक व्हिजन रतन कांबळे तसेच बोर्डिंगमधील विद्यार्थी कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vedika news प्रतिनिधी वेदिका चव्हाण, कोल्हापूर.